महाराष्ट्राच्या बाहेर जाशील. मी नाही सोडणार मग. हे चांगलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, त्या बिचाऱ्या डीवायएसपीच्या हाताने काम करू नको बाबा. तुला काय करायचं, तुम्ही मुंबईत आहे ना. त्या बिचाऱ्या डीवायएसपीला कशाला अडचण घालतो? मी आलो मुंबईला, आपण भेटू होतो, घरापुढेच आहे मी. बघू तो एकदम आहे का माझ्या एकदम आहे. विनाकारण नाही जाऊ. मराठा जाती शांत आहे आणि शांततेतच काम करते. आंबुलन्स आले, रस्ता देते. पोलिसाला अडचण आली, पाण्याच्या बाटल्या देते. केलं आम्ही ते. आंतरवालीत 2 करोड पेक्षा जास्त मराठी आले होते. पोलीस बांधवाला एवढा सुद्धा त्रास होऊ दिला नाही आमच्या बांधवांनी. लिंबाच्या झाडाखाली बसा म्हणून सांगितलं, जेवण आणून दिलं. आम्ही नाही विचार केला. आमच्या लेकराबद्दल इतका वाईट विचार करू नका. तुम्हाला सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना हात जोडून शेवटची विनंती आहे, माझ्या लेकराला त्रास देऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे आदेश आहेत. त्याला मी आहे ना, आरक्षण नाही दिलं ना, जाऊ दे आता मुंबईत गेलो सांग. इथून कशाला आधीच आधीच पळत होती, पळापळी सुरू झाली, तुम्हाला माहित नाही. दिसतंय फक्त. मराठ्यांची दखल घेतली नाही, लक्ष दिलं नाही, पण आतून अशी फाडली. त्याचाच काल एक मित्र आता माझ्याकडे, त्यांनी सांगितलं मला, देव सांगून मिळत ना. म्हणलं मला जाऊ द्या, म्हणलं मला काय देणं घेणं नाही, माझ्या समाजाच्या मागण्या त्याची अंमलबजावणी करा, मी येतो. आम्हाला काय मुंबईचा हौस नाही, माझ्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न म्हणून मला मुंबईला यायचं. तुम्ही आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, आम्हाला काय करायचं मुंबईला? इथूनच गुलाल फेकू मंत्रालयावर आम्ही. गेला तर गेला, नाही गेला तर नाही गेला. पण फेकू इथून काय काय बापाच्या हातात एखादा गोळा देऊ, जाईल ना ताकदीनं लांब. आणि इथून फेकू, काय अडचण नाही.
द्या, आमच्या मागणीची अंमलबजावणी करा. आणि देवेंद्र फडणवीस ऐकून शेवटची पुन्हा एकदा हात जोडून पोलीस बांधवांना विनंती करतो, राज्यभरातल्या लेकरा बाळाला माझ्या त्रास देऊ नका. विनाकारण कायदा सुव्यवस्था बिघडत असं काम तुम्ही कोणचं करू नका. तुम्हाला लयच लयच फंड असला समजा तुम्हाला एखाद्याला, तर ते मुंडेचे आरोपी धरा माझ्या मुंडेचे, ते दाखवा जरा धरून आम्हाला. मी बीडच्या SP साहेबाला माहिती मी किती सहकार्य करणारा माणूस, त्यांना पक्का माहिती. मी एकदा एखाद्या गोष्टीत सहकार्य करून म्हणलो, माझा मराठा समाज सहकार्य करेल मला, तर आम्ही 100% करतो. आजची केलेली चूक देवेंद्र फडणवीस ऐकून करायला नको होती, कारण डीजे म्हणजे हे दहशतवाद्याचं हत्यार नाहीये. ठीक आहे, डीजेचं मी आता ते बघतो, मी फडणवीस साहेब दोघे जण बघतो ते विषय काय ते तेव्हा आता कटला. मराठ्यांना एक सांगायला लागलोय, हे प्रत्येक घराघरातल्या राज्यातल्या मराठ्यांनी आता लक्षात ठेवा, 29 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचंय. 27 ऑगस्टला आपण सकाळी 10 वाजता अंतरवालीतून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागणार असं एकही पाऊल मराठ्यांनी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. आजची आपली अत्यंत महत्वाची बैठक आहे. या बीड जिल्ह्याच्या नगरीतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तो शब्द आता कायम ठेवा. लेकराबाळाचा आणि समाजाचा आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ द्यायचं नाहीये. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचं, कोणी दगडफेक जाळपोळ करायचं नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली, दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही. त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संग आलेली पैदास नाही, हे लक्षात ठेवा.
सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्या घातलेत. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावतील. ती गडूळ आवलाद माया घोषणा द्यायला बसली. सरकारला शादी आपल्याला खुश करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस देत नाही, हा ना दगड ते म्हणू शकत. त्यामुळे ते आपलं नाही. आपल्यापासून 5 फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष द्यायचं नाही. सरळ चालायचं मुंबई का माहित नाही म्हणायचं आम्हाला तो कोणी, तू तो उद्योग बघ तिकडे, फडणवीस तू तो पोलीस चालली. एकाने सुद्धा हालायचं नाही. भूमिका दुसरी, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसाला घरी राहायचं नाही. आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, मग बापू शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची. मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गोला लाट टाकायचा, मागं फिरायचं नाही. बस झालं मागं फिरा फिरा. आता इथं कटाळा आलाय, उपोषण करू करू मग आता फेस पाहिलाय. शेवट फाईट आता, सोडायचं नाही मैदान. काम तिसरं, आणखी 2-3 दिवस हातात आहे तुमच्या. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्याला सांगायचं मुंबईत चाल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी, भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी अर्धे तुम्हाला सोडून गेले. हा. ते आपल्या पुढे जाणार आहेत. सगळ्यांना सांगा मुंबईला चाल. तुम्ही त्याला काय बोलू नका, तुम्ही डोळ्यावर येऊ नका. मावशी तुम्हाला काम सांगतो, आम्ही मुंबईला गेलो मागं कोण गली फिरत आहे आम्हाला काय माहित. महाराष्ट्रातल्या सगळ्या माऊल्यांनी एक काम करायचं, इकडे गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच नाव सांगा, त्याचा पागल कोण घेतो पाच. जो आपला नाही समाजाचा, जो आपल्या आंदोलनात नाही, जो आपल्या लेकरा बाळासाठी नाही, तो आपला नाही. एक बी गैरहजर नाही राहायला पाहिजे. मला असं चित्र दिसतंय सध्याचं.
जातवान असल मराठ्यांची खानदानी अवलाद आहे ना, ती घरात यावेळी झोपू शकत नाही. त्याचाच त्याला अपमान वाटणार आहे घरी झोपल्यावर, कारण घरच्या माय मावल्या, घरची ताई त्याला म्हणणार आहे, सगळा महाराष्ट्र झुंजतोय तिकडं मैदानात, सगळा महाराष्ट्र तिकडे लढतो आपल्या लेकरा बाळासाठी, तुम्ही घरात झोपलात. त्यालाच त्याची जिंदगीची लाज वाटणार आहे की मी मराठा असून सुद्धा घरात झोपलोय. चौथं काम, डॉक्टर, वकील, मास्तर आणि श्रीमंत राजकारणी मराठी यांना म्हणा एवढे तुमच्या गाड्या बाहेर काढा, कावळे आवडू नये म्हणून झाकून ठेवते वर. जेवढा कर्मचारी वर्ग आहे सगळ्यांनी यावेळेस गाड्या बाहेर काढा, मुंबईला चला. लेकराचे लय हात चालले बरं, शिक्षण एवढं महाग झालंय, लेकरा बाळाचं जीवन मुश्किल. ते ते लय अवघड आहे सांभाळणं, सोपं नाही. तुम्हाला वाटेल आमची सत्ता आहे, सत्तेतल्या मराठ्यांना पण सांगतो, तुमची सत्ता आहे, तुमचा आमदार आहे, तुमचा खासदार आहे, तुमचे मंत्री आहे, म्हणून तुमच्या लेकराचं किंवा लेकीचं फुकट शिक्षण होणार नाहीये. कुठला मंत्री तुमची फीस भरणार नाहीये. तुमची सत्ता आली म्हणजे तुम्हाला फुकट नोकरी लागणार नाहीये. त्याच्यासाठी आरक्षण गरजेचं, तिचं रक्षण करा. सगळे दुसरून पडा, पक्षाचा विचार करू नका, तुमचं नुकसान झालं तर होईल, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जातीचं कल्याण होईल, लक्षात ठेवा. जात तुम्हाला कधीच विसरणार नाही. ही जात मरेपर्यंत तुम्हाला शापशिवाय देत राहणार आहे, तुम्हाला कधीच विसरणार नाही. तरी 55 लाख काय लोक झाले तिथे राहणार असं म्हणते, मला काय माहित नाही कोणाकडे यायला जाईल कोणाला माहित. आता 55 लाख राहायचं म्हणल्यावर मुंबईचं बाहेरच जायचं काय नाही आता एक शेवटचं टोक. आणि सोनाली यायला 1.5 कोटीपेक्षा जास्त आहे. ज्याला इथं थांबायचं इथं काम आहे. कोण म्हणलं काय स्वीकार.